तर मित्रांनो, स्वागत आहे आपलं MK FACTS khandeshमध्ये.
तो चलिए शुरू करते हैं.
आधीच्या मुलींना जीव लावणारा मुलगा पाहिजे होता, पण आज मुलींना
व्हिडिओ काढणारा नको, एडिटिंग करून देणारा पाहिजे.
आणि मग मुलांना पण मुलगी.
रील्स बनवणारी नको, भांडे घासणारी पाहिजे.
मोटिवेशन देणाऱ्या मुली
चुका आणि अपयश हा प्रगतीचा भाग असतो.
आणि जंगलात मोठा वाघ असतो. पावसाचे दिवस असतात, अनेक छोट्या पुलावरून पाणी वाहतं, म्हणून कितीही अर्जंट काम असलं तरी जायचं नाही. पण हा बघा, पण मानलं याला, कोणीतरी पुरस्कार द्यायला पाहिजे याला. आतापर्यंत तुम्ही जिम करायचे अनेक फायदे बघितले असतील, पण आता हाही फायदा बघा. काम असं करा की तुमच्यासोबतचा मालक पण बेरोजगार झाला पाहिजे. जे पण झालं ते वाईट झालं, पण काय करणार. या जगात कोणतीच वस्तू बिना कामाची नसते, तुमची डेअरी सुद्धा. जेव्हा तुम्ही तुमची टू व्हीलर बऱ्याच दिवसांनी चालू करायला जातात तेव्हा.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
हा रील होता, आता रिअल बघा.
झुक के रहना पड़ेगा मेरे आगे, क्योंकि मैं अपने में खुद हीरे हीरो हूँ.
तुमची गाय कधी आजारी पडली तर याच डॉक्टरला बोलवा बरं का. नेहमीप्रमाणे पापाची परी डायरेक्ट मध्ये. आणि ही बघा, हिचा नक्कीच अर्जंट कॉल. जेव्हा नवरा त्याच्या बायकोला सांगतो, मला तुझ्या हाताचा चहा खूप आवडतो बरं का.
ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ।
के साथ आज की मजदूरी यहीं खत्म करते हैं। अगर तुम्हें वीडियो पसंद आई तो लाइक मारो यार, और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो। वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।